S P N news, आवाज नाशिकचा.
S P N news संचालक व साप्ताहिक मी नाशिककर संपादक शशिकांत निर्मळ यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. सविस्तर वृत्त असे, नाशिक येथील साप्ताहिक मी नाशिककर आणि एस पी एन न्यूज संचालक शशिकांत निर्मळ यांचा वाढदिवस दिनांक एकवीस जून रोजी उत्साहात साजरा करण्यात आला. जन्मदिनी सर्वत्र त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत होता. यावेळी विश्वरत्न doctor Babasaheb Ambedkar market, Satpur colony या ठिकाणी केक कापून त्यांचे अभिष्ट चिंतन करण्यात आले. यावेळी योगाचार्य प्रकाश महाजन तसेच धम्मसागर प्रबोधन संघ ट्रस्टचे मनोज अहिरे यांनी जन्मदिनी शशिकांत निर्मळ यांना शुभेच्छा दिल्या.
आमचे परमस्नेही, आमचे मित्र, आमचे जिवलग असे मित्र, ज्यांचं पत्रकार क्षेत्रामध्ये आ, जे अतुलनीय असं योगदान आहे, ते आमचे शशिकांत राजे निर्मळ. गोरगरीब जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी व त्या समस्या सुटल्यानंतर देखील त्या समस्यांचा पूर्ण पाठपुरावा करणारे आमचे परममित्र शशिकांत राजे निर्मळ यांचा आज वाढदिवस आहे. एकवीस जून हा मला वाटतं पृथ्वीवरचा आजचा सगळ्यात मोठा दिवस आहे की आज आ, पृथ्वीवर तीनशे पासष्ट दिवसामधला हा आजचा मोठा दिवस आहे आणि या दिवशीच शशिकांत राजे निर्मळ यांचा वाढदिवस असणं हा निव्वळ यो योगायोग न- नसून हे एक आमच्यासाठी पण खूप मोठी पर्वणी आहे. शशिकांत राजे निर्मळ यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देताना त्यांच्या ज्या काही मनोकामना असतील त्या पूर्ण होत, त्यांची देशाप्रती जी निष्ठा असेल किंवा दे आ, त्यांचं त्यांच्या हातून देशाची सेवा घडो, गरिबांची सेवा घडो आणि राजांचं नेहमीच आम्हाला पाठबळ असतं, त्यांच्या शुभेच्छा नेहमीच आमच्यासाठी प्रेरणादायी असतात. परंतु आज त्यांचा वाढदिवस आम्ही आंबेडकर मार्केट येथे योगाचार्य प्रकाशजी महाजन तसेच आमचे मित्रमंडळ, आमचे परममित्र संदीप भाऊ पवार, किरण भाऊ साळवे, तसेच नाना गायकवाड, आमचे संजय भाऊ थोरात, त्याचप्रमाणे बबनजी शिंदे, आम्ही सगळे मिळून या ठिकाणी doctor Babasaheb Ambedkar market Satpur colony येथे राजेंचा वाढदिवस साजरा करत असून राजेंना वाढदिवसाच्या दिनी खूप खूप शुभेच्छा देतो आणि राजेंच्या एस पी एन न्यूज तसेच त्यांचा मी नाशिककर वृत्तपत्र याला देखील आम्ही शुभेच्छा देतो. लवकरच त्यांचा एक ऑगस्ट रोजी या दोन्ही अ, संस्थांचा वर्धापन दिन असतो आणि वर्धापन दिनाला राजे गोरगरीब जनतेला जनतेतले जे खरे पुरस्कारार्थी आहे ते शोधून त्यांना पुरस्कार देतात. आणि आमच्या इथले डॉक्टर मांडके असतील, आमचे अ, विवेक भाऊ नांदोडीकर असतील, यांना देखील त्यांनी मागच्या वर्षी स- त्यांच्या संस्थेमार्फत पुरस्कार दिले होते आणि हे खूपच त्यांचं काल कार्य अतुलनीय असं आहे. त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतो आणि त्यांना वाढदिवसाच्या दिनी शुभ आयुष्य, दीर्घ आयुष्य चिंतो आणि या ठिकाणी थांबतो.
जगातला सर्वात मोठा प्रकाश पर्वाचा दिवस आहे आज. आज सूर्य भारत भारतात जो आहे जास्त वेळ सकाळी आणि रात्री उशिरा बुडतो. उगवणे आणि सूर्य याच्यामुळे फार जास्त प- टाईम असतो, म्हणून हा एकवीस जून आपण हे आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करतो. याच दिवशी आमचे पत्रकार बंधू निर्मलजी यांचे वाढदिवस आहे, तर त्यांना आपण सर्वांतर्फे खूप खूप शुभेच्छा. त्यांचं पुढचं आयुष्य निरोगी, निरामय आणि सुख समृद्धी समाधानाचं जावं अशी आम्ही सर्वांतर्फे प्रार्थना त्यांना. परत एकदा त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. धन्यवाद.
तसेच सातपूर राजवाडा येथील रहिवासी आणि सामाजिक कार्यकर्ते पद्मराज काळे, प्रताप काळे यांनी देखील शशिकांत निर्मळ यांच्या अभिष्ट चिंतन केले. तसेच धम्मक्रांती महिला मंडळाचे अध्यक्ष प्रमिला परघरमोल यांनी देखील शशिकांत निर्मळ यांना जन्मदिनी शुभेच्छा दिल्या. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्केट या ठिकाणी अभिष्ट चिंतन सोहळा साजरा करण्यात आला. उद्या प्रसंगी विश्वस्त मनोज अहिरे, किरण साळवे, प्रदीप पवार, बबन शिंदे, नाना गायकवाड, संजय थोरात, अजय साळवे, रवी जगताप, चेतन साळवे आदींनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. संपूर्ण दिवसभर शशिकांत निर्मळ यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत होता. तसेच विशेष बाब म्हणजे जन्मदिनी बौद्ध धम्म गुरु भदंत ज्ञानज्योती महाथेरो यांनी देखील शशिकांत निर्मळ यांना शुभ आशीर्वाद दिले. एस पी एन न्यूज साठी प्रतिनिधी सुनील अडांगळे, नाशिक.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.